Palghar Lok Sabha मतदारसंघ शिवसेनेचा आहे. येथील खासदार राजेंद्र गावित शिवसेनेचे असून तेच पुन्हा धनुष्यबाणाच्या चिन्हावर मोठ्या फरकाने निवडून येतील, असा दावा खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी केला आहे. तर सत्ता गेल्यानंतर काही लोक फ्रस्टेड झाले आहेत, त्यांना काही सुचत नाही, ते काहीही बरळतात अशी खोचक टीका आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. शिवडी न्हावाशेवा पूल सुरू करा अन्यथा आम्ही सुरू करू, असा इशारा आदित्य ठाकरे यांनी काल दक्षिण मुंबईत झालेल्या सभेत दिला होता. त्यावर श्रीकांत शिंदे यांनी टीका केली आहे. तसेच उद्धव ठाकरे सरकारच्या काळात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार, भ्रष्टाचार झालेला आहे. येणाऱ्या काळात प्रत्येकाचा हिशोब होईल, असा इशाराही श्रीकांत शिंदे यांनी दिला आहे.
काही लोक झालेत फ्रस्ट्रेट, काही लोक झालेले आहेत म्हणजे आता ते सत्ता गेल्यानंतर काही लोकांना आता सुचत नाहीये, थोडासा परिणाम जो आहे तो त्यांच्यावरती झालेला आहे. म्हणून रोज काही ना काहीतरी बरळत त्या ठिकाणी राहायचं. फ्रस्ट्रेशन मोड आल्यानंतर बाबा आपल्या हातून जे आहे आता सगळं काही निघालेलं आहे, आपलं काही जे आहे ते चालत नाही या ठिकाणी. आणि मला वाटतं जेव्हा तुमच्याकडे सत्ता होती तेव्हा जे आहे ते MTHLचं काम जे आहे ते फास्ट करून घ्यायला पाहिजे होतं. सगळी कामं बंद केली, मेट्रो बंद केली, कार शेड जो आहे तो त्या ठिकाणी त्याचं काम बंद केलं, सगळ्यांना घरामध्ये कोंडलं आणि कोविडमध्ये जो आहे या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार करून ठेवला 2.5 वर्षामध्ये. मला वाटतं आज इतका मोठा कोविडमध्ये भ्रष्टाचार जो आहे, बॉडी बॅगचा भ्रष्टाचार असेल, त्या ठिकाणी इक्विपमेंटचा भ्रष्टाचार असेल, हा एवढा मोठा भ्रष्टाचार जो आहे तो त्या ठिकाणी कोविडमध्ये केलेला आहे त्यांनी. येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते कोण कोण त्याच्यामध्ये आहे तुम्हाला तर नावं आता माहिती पडलेलीच आहे. येणाऱ्या काळामध्ये जो आहे तो प्रत्येकाचा हिशोब जो आहे तो त्या ठिकाणी होईल.
तर palghar जिल्ह्यातला ज्वलंत प्रश्न असलेल्या वाढवण बंदराबाबत आम्ही जनतेसोबत आहोत. बहुतांश लोकांना काय हवं आहे त्याबाबत सरकार योग्य निर्णय घेईल, असे म्हणत तटस्थ भूमिका ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र कल्याण लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या कुरघोडीवर बोलण्याचं श्रीकांत शिंदे यांनी टाळलं.
शिवसेनेचे राजेंद्र गावित साहेब जे आहेत ते या ठिकाणी खासदार झालेले आहेत आणि पुन्हा एकदा जे आहे हे धनुष्यबाणावरती जे आहे ते राजेंद्र गावित साहेब त्या ठिकाणी उभे राहतील आणि मोठ्या फरकाने जे आहे ते त्या ठिकाणी जिंकून येतील.
एकंदरीत palghar जिल्ह्यातील शिवसेनेच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांमधील गटबाजी, एप्रिल 2023 मधील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका आणि आता गेल्या नोव्हेंबर महिन्यात झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा सुपडा साफ झाला होता. palgharमधील शिवसेनेच्या अनेक दिग्गज नेत्यांच्या त्यांच्या भागातील प्रतिष्ठेच्या असलेल्या ग्रामपंचायतीवर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर देखील सत्ता मिळवता आली नाही. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना पक्षाची palghar जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी आज palghar, बोईसर आणि डहाणू विधानसभा निहाय मेळावे आयोजित करण्यात आले होते.
या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी खासदार shrikantshinde आले होते. यावेळी खासदार राजेंद्र गावित, आमदार श्रीनिवास वनगा, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, समन्वयक आणि मुख्य प्रवक्ते नरेश म्हस्के, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, शिवसेनेचे आदिवासी समाज maharashtra राज्य संघटक जगदीश भगवान दोडी, shivsena उपनेते राजेश शहा, उपनेत्या ज्योतिताई मेहर, palghar लोकसभा निरीक्षक पांडुरंग पाटील यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांची गैरहजेरी शिवसेनेतील नाराजी अधोरेखित करत होती. त्यामुळे अशा मेळाव्यानंतर eknathshinde यांच्या शिवसेनेला पालघरमधील मतदार पसंती देतील का, हे येणाऱ्या निवडणुकांमधूनच स्पष्ट होईल. loksparsh news साठी मनोज सातवी, palghar.